नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. जय लहुजी बोलो, जाफराबाद चलो, व्यर्थ न हो बलिदान, क्रांती सम्राट बाबासाहेब गोखले अमर रहो. आरक्षण वर्गीकरण होईपर्यंत संघर्ष सुरूच राहील. धडक मोर्चा, जय लहुजी बोलो, जाफराबाद चलो. जाफराबाद तालुक्यात मातंग समाजाचा तीव्र संताप, आरक्षण वर्गीकरणाच्या प्रश्नावर सरकार विरोधात मोर्चा. जाफराबाद, जालना. जय लहुजी बोलो, जाफराबाद चलो या घोषवाक्याने जाफराबाद शहर दणून जाणार आहे. समस्त मातंग समाजाच्या वतीने येत्या 17 ऑक्टोबर 2025 रोजी वार शुक्रवार रोजी सकाळी 11 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसील कार्यालय जाफराबाद असा धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाचे नेतृत्व मातंग समाजाचे हृदयस्थान माननीय Sanju baba गायकवाड असून हा मोर्चा न्याय मिळण्यासाठी निर्णायक टप्पा ठरणार आहे. प्रमुख मागण्या: आरक्षण वर्गीकरणाबाबत सर्वोच्च न्यायालयाने 1 ऑगस्ट 2024 रोजी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी तात्काळ करावी. सरकारने नेमलेला न्यायमूर्ती अनंत बदर समितीचा अहवाल का का सादर केला जात नाही याचे स्पष्टीकरण द्यावे. एक वर्ष पूर्ण होत असतानाही समितीने अहवाल न दिल्याने समाजामध्ये संताप आहे. मेगा भरती पूर्वी वर्गीकरण पूर्ण करावे, अन्यथा वर्गीकरण होईपर्यंत मेगा भरती बंद ठेवावी. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा मुख्य आरोपी राकेश तिवारीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. समाजातील भावना. Matang Samaj विचारवंत म्हणतात, एक दिवस काम बाजूला ठेवा, लेकराबाळाच्या भविष्याचा विचार करा. जर आपण शांत बसलो तर 6 महिन्याची मुदत 6 वर्षात बदलेल आणि आपली शिकलेली एक पिढी उद्ध्वस्त होईल. सावध राहा. या संदर्भात लोकात्मा चॅनलच्या प्रतिनिधीने माननीय Sanju baba गायकवाड यांची संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूया, काय म्हणाले.
काय सांगणार आहात तुम्ही मोर्चाबद्दल?
जो आरक्षणासंदर्भात जो जाफराबाद तहसीलवर जो धडक मोर्चा काढलेला आहे, सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की जे आरक्षण उपवर्गीकरणाची अंमलबजावणी व्हायला पाहिजेत होती ती झाली नाही आणि त्याचे आदेश निघून निर्णय येऊन एक वर्ष उलटलं तरीसुद्धा बदर समिती वेळ काढूपणा करत आहे. म्हणून या शासनाचे डोळे उघडण्यासाठी तमाम मातंग समाजाच्या वतीने जाफराबाद तहसीलवर धडक मोर्चाचं आयोजन केलं आहे. म्हणून या जिल्ह्यातील सर्व मातंग समाजाला मी आवाहन करतो की आपण दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी जाफराबाद येथे होऊ घातलेला SC उपवर्गीकरण याचं तात्काळ अंमलबजावणी व्हावी यासाठी मी समाजाला आवाहन करत आहे.
आपलं नाव?
मी Sanju baba गायकवाड, लहू शस्त्र सेना अध्यक्ष, जालना.
लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.